हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आरीवर्कमधला बुट्टा. तर हा मी वेगळ्या पद्धतीने म्हणजे गोल्डन मनी आणि व्हाईट मनी असे एकत्र करून बनवलेला आहे. तर हे बघा, इथं सुरुवातीला मी काय केलेलं आहे, गाठ देऊन घेतलेली आहे आणि एक गोल्डन कलरचा चौदा नंबरचा जो मणी असतो ना तो सुईमध्ये हे करून घेतलेला आहे, ओवून घेतलेला आहे. आणि आता बघा इथे एक स्टिच घ्यायची आहे आपल्याला. तर मी जसे दाखवते त्या पद्धतीने तुम्ही केलं ना तर खूप सोपी पद्धत आहे. आता एक आता बघा इथं एक स्टिच घेतली, त्यानंतर ना जे आपले शुगर बेड्स आहेत ना ते घालून घ्यायचे आहेत आपण. तर मी इथं दोन दोन वापरले आहेत, तुम्ही इथं वाटलं तर एक एक पण करू शकता किंवा तुम्हाला जर म्हणजे तुमचं फास्ट होत असेल तर तुम्ही तीन तीन घेतले तरी चालतील. मी इथं दोन दोन घेतलेले आहेत. तर खूप छान होतो हा बुट्टा, एकदा नक्की ट्राय करा. तर बघा मी कशा पद्धतीने घालत आहे ते, आणि तुम्हाला जी डायरेक्शन सोपी वाटत असेल त्या डायरेक्शनने तुम्ही करू शकता. आणि इथं काय करायचं आहे, मणी घातल्यानंतर ना मी बघा दाखवते तुम्हाला, मणी घातल्यानंतर ना खालचा धागा थोडा ओढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला आकार जो आहे ना तो आपला परफेक्ट येतो. तर हे बघा आता हे पूर्ण झाले आतलं. तर आता इथं काय करायचं आहे, आपण इथं गाठ देऊन घ्यायची आहे आतल्या साईडला. तर आता इथं आतल्या साईडला अशी गाठ देऊन घेतल्यानंतर ना बाहेरच्या साईडला आपण एक स्टिच घ्यायची आहे, कारण जो आपल्याला बाहेर पांढऱ्या कलरचा बुट्टा तयार करायचा आहे ना तर ते तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे ते. तर आता इथं गाठ दिल्यानंतर ना बघा बाहेरच्या साईडला एक स्टिच द्यायची आहे. तर हा बुट्टा बघा छोट्या म्हणजे आपल्या शुगर बेड्सचा कसा तयार दिसत आहे. तुम्ही फक्त असा पण तयार करू शकता, म्हणजे मध्ये मोठा मणी आणि साईडला शुगर बेड्स. हे बघा खूप सुंदर दिसतो. म्हणजे ब्लाऊजला जे आपण साईडला करतो ना नाही का, गळ्याच्या एकदम साईडला पाठीच्या, तर तिथं हा असा बुट्टा तुम्ही बनवू शकता. तर हे बघा मी इथं एक स्टिच घेतलेली आहे आणि आता इथं आपण व्हाईट कलरचे मणी घालून घ्यायचे आहेत. तर मी इथं पण दोन दोन मणी घेतलेले आहेत, तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक एक मणी वापरू शकता. हे बघा अशा पद्धतीचा मणी आहे व्हाईट कलरचा. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला जे डायरेक्शन सोपं वाटत असेल त्या डायरेक्शनने तुम्ही घ्या आणि खूप छान होतो हा बुट्टा. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही ब्लाऊजवरती, दिसायला पण खूप छान दिसतं, कारण यामध्ये गोल्डन आणि व्हाईट असे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये मणी येतात आहेत ना, त्यामुळं खूप छान दिसतो हा बुट्टा. तर आणि हे बघा हे ट्रिक तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही मणी हे करून एक स्टिच घेता ना तर तेव्हा असा धागा जर तुम्ही असा जास्त बाहेर काढला ना तर तुमचा धागा कधीच पटकन आतमध्ये म्हणजे नाही का आपला जातो बघा, तसं होणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे आणि आता हे आपला बुट्टा पूर्ण होते. तर इथं काय करायचं, लास्टला आहे ना आपण जी गाठ देतो ना ती आतल्या साईडला द्यायची, म्हणजे ते जे बुट्टा तयार होतोय ना त्याच्या आतल्या साईडला. आता इथं मी गाठ देऊन घेते आहे. हे बघा गाठ देऊन झालेली आहे. तर आता हा फायनल लुक आहे. तर हा बुट्टा कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बघा हा मी दुसरा पण बुट्टा तयार केला होता. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.